मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलवर हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. तर हा अवतार माझा बघतच असाल. सकाळी ॲक्च्युली डे केअरचं आपलं जेव्हापासून चालू झालं आहे तेव्हापासून अशीच घाई असते आणि एक्स्ट्रा काही करायचं म्हटलं तर ह्याच असाच अवतार असतो. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये खूप असं महत्त्वाचं आणि स्पेशल काहीतरी असणार आहे. हे सगळं बघण्यासाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा. म्हणजेच काय होईल तर मी अपलोड केलेले सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आता आषाढी एकादशी आली आहे आणि आषाढी एकादशी निमित्त सगळ्याच शाळांमध्ये विठ्ठल बनून यायला सांगतात, वारकरी बनून यायला सांगतात, मुलींनाही नऊवारी साड्या नेसून यायला सांगतात, कारण दिंडी निघते आणि दिंडी सगळ्या शाळांमध्ये म्हणजे खूपशा साड्या शाळा आहेत त्यांच्यामध्ये, शाळांमध्ये नाही तर काही शाळांमध्ये, आणि पहिल्या तर प्रत्येक शाळांमध्ये व्हायचं पण आता खूपशा शाळांमध्ये होत नाही. तर खूपशा शाळांमध्ये ज्या शाळांमध्ये होतं तिथे दिंडी निघते आणि वारकरी लहान लहान मुलं वारकरी बनवून त्यांच्यामध्ये सहभाग घेत असतात. तर असाच एका आमच्या मल्हारला विठ्ठल बनून यायला सांगितलं. आणि मल्हार म्हणजे कोण तर माझ्या मामांचा मुलगा आहे आणि त्याला विठ्ठल बनून यायला सांगितलं आहे शाळेत. आणि आता विठ्ठल आपण त्याला बनवणार आहोत आणि तो कसा दिसणार आहे त्याची तयारी मी तुम्हाला दाखवते आणि ती तयारी करताना शेवटचा त्याचा लुक कसा येणार आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि ते सगळं बघण्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आपला विठ्ठल कसा दिसतोय म्हणजे आपला मल्हार विठ्ठल कसा दिसतोय हे नक्की बघायला विसरू नका. चला आपण तयारीला सुरुवात करूया.
विठ्ठल बनवायचं डोक्यात तर होतं आणि गुगलवर सगळं बघितलेलं सुद्धा. आता काय कोणती पण गोष्ट करायची असेल तर लगेच आपण गुगलवर सर्च करतो आणि त्याच्यावर आपल्याला आयडियाही येतेच. मग आता त्याला डोक्याला गंध लावायचा होता आणि येल्लो कलरचा म्हणजेच पिवळ्या कलरचा गंध आमच्याकडे नव्हता. मग आता काय करायचं म्हणून मग आम्ही हा जो आपल्या शाळेमध्ये वापरतात तो कलर द्यायचा ठरवलं, कारण मग कसं तो डार्क पिवळा कलर हवा होता आणि तो डार्क पिवळा कलर गंधकामध्ये आमच्याकडे नव्हता. तो आमच्याकडे जो होता तो असा ऑरेंज कलर म्हणजेच नारंगीसारखा तो कलर असतो, त्या म्हणजे त्या कलरचा गंधक होता, पिवळा कलरचा नव्हता.
बघू इकडं.
मग असा प्रकारचा कलर वापरून अशा प्रकारे गंध आपला लावून झालेला आहे. आणि त्यानंतर मग आपण विठ्ठलाचे जे कपडे असतात ते घालायला सुरुवात केली. पण त्याच्याबरोबर माझा असा प्रॉब्लेम झाला की पहिल्यांदाच मी टी शर्ट काढायला हवा होता, तर मी टी शर्ट काढला नाही आणि आत्ता मग ते सुकायची वाट बघावी लागली. मग सुकून झाल्यानंतर मी हळूच तो काढला टी शर्ट आणि मग नंतर हे विठ्ठलाचे कपडे घालायला सुरुवात केली. आता विठ्ठलाचं रूप सावळं असल्यामुळे बहुतेक त्यांनी हा वरचा जो काय म्हणतात त्याला, हा वरचा जो टॉप दिला आहे त्याच तो ब्लॅक कलरचा म्हणजेच काळ्या कलरचा आहे आणि हे कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे. हे धोतर आहे खाली आणि हे वरती आपण भरतनाट्यम वगैरेला घालतो, आता ह्याला काय म्हणतात ते मला माहिती नाही आहे, तर ते कमरपट्टा टाईपमध्ये ते तसं आहे आणि ते सगळं घातल्यानंतर खूप छान दिसत होतं. आणि ह्याचबरोबर आता हे सगळे भाड्याने कपडे आणले आहेत आणि ह्याच्यामध्ये पण असं ना की आता ते ते दंडाला लावतात, तो पट्टा जो होता तो त्याचा धागा वगैरे निघालेला आणि मला इतकी घाई होती की ह्याची तयारी करून मला कधी डे केअरला पोचेन असे झालेलं. आणि मग ते सगळं स्वतःच्या हातानेच पुन्हा बांधलं आणि मग पुन्हा त्याच्या हाताला व्यवस्थित असं लावून घेतलं. आता आपण आपण विचार काय करतो, जर पटकन जर रेडी असेल सगळं तर पटकन होतं, पण अशा प्रकारे जर समजा हे धागे बिगे काय काय निघालेलं असेल तर मग खूपच वेळ लागतो आणि जर घाईच्या वेळेस अगदीच घाई होते. आणि हे त्यांनी दोनच माळा दिल्या होत्या ह्या कॉस्ट्यूममध्ये. मग मी काय केलं, माझ्याकडे जी ज्वेलरी होती तीसुद्धा त्याला परिधान केली, त्याला घातली, कारण मी म्हटलं विठ्ठल कसा खूप दागिन्यांनीच खूप छान दिसेल, म्हणून मग माझ्यातले पण काही दागिने त्याला दिले, त्याला घातले आणि मग ह्या अशा प्रकारे सेट केलं. आणि त्यानंतर आपण मग लास्टला त्याला मुकुट वगैरे घालणार आहोत. ॲक्च्युली त्यांनी फक्त दिलेला मुकुट, पण मग मी म्हटलं टोपी असेल तर द्या, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या टोप्या असतात. मग त्यांनी ही मला टोपी दिली, पण त्याला ती टोपी खूपच अनकम्फर्टेबल वाटत होती. शाळेत जाताना ती टोपी त्याने काढून ठेवती, फक्त आपल्या व्हिडिओमध्ये आहे तेवढीच. नंतर त्याला मी घरी सोडलं तेव्हा ती टोपी घेऊन त्याला चालता येत नव्हतं, म्हणून मग ती टोपी काढून ठेवली आणि त्या टोपीच्या वरच मी हा मुकुट लावला होता. खरंच विठ्ठल वाटत होता. त्यानंतर मग आपल्या बाजूला ते आपले माशांचं आहे, आपलं काय बोलतात कान असतात ते विठ्ठलाचे कान आहेत ते माशांच्या आकाराचे ती असतात, त्याच प्रकारे त्याचं पण ते लावून घेतलं कानाला. ते पण जरा जरा लूज होत होतं. त्यानंतर मग ते टाईट करा. ॲक्च्युली कसं त्यांना पण आपण बोलून फायदा नाही, प्रत्येक मुलांचं वेगवेगळं माप असतं, मग ते पण त्यांनी शेवटी ते व्यवस्थित त्या आपल्या आपल्या मापाचं द्यायला हवं, कारण घाईच्या वेळेस मग अगदीच खूप घाई होते आणि मग मुलांची पण तारांबळ आणि आपली पण तारांबळ. मी बरोबर ह्याच्या मापाचं मागितलं होतं पाच ते सहा वर्षामध्ये, पण ते लूज झालं आणि मग ते काय म्हणतात त्याला, मग मलाच ते पुन्हा फिटिंग वगैरे करावी लागली आणि शेवटी त्याचा फायनल लुक खूप छान झाला. शेवटी ओढणी वगैरे हातात दिली आणि मी त्याला म्हणत होती कमरेवर असा हात ठेवायचा, पण त्याला तो हातच ठेवायला जमत नव्हता, कारण त्याच्या डोक्यावर टोपी होती आणि ती टोपी सारखी खाली येत होती. पण लास्टला फायनल मी त्याला उभं उभं राहायला सांगितलं.
प्रकारे मल्हारला विठ्ठल बनवला आणि विठ्ठल कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे सगळं आवरल्यानंतर मी डेकेअरमध्ये आता पोचलेली आहे आणि मला खरंच खूप छान वाटलं. जेव्हा त्याला विठ्ठल बनवायला सांगितलेलं तेव्हा मामींना असं टेन्शन आलेलं, अरे बापरे आता विठ्ठलाचं ते कुठे भेटणार हे सगळं. काल मी इतक्या घाईमध्ये त्याचा सगळा कॉस्ट्यूम घेऊन आली आणि त्याला आज फायनली विठ्ठल बनवला. आणि अख्ख्या म्हणजे त्याचा तो आता सिनियर के जीला आहे आणि त्या पूर्ण वर्गातून म्हणजे एका वर्गा एका तुकडीतून नाही तर चार तुकड्यांमधून त्याला एकट्याला विठ्ठल बनायला सांगितलेलं. आणि हेच मला खूप छान वाटलं, सगळ्यांमध्ये हा विठ्ठल. आणि सगळ्या टीचरने पण मामींना सांगितलेलं की त्याला खूप छान असं नटवून आणा, कारण त्याच्या सगळे लो पाया पडणार आहेत. मग मी म्हटलं खरंच खूप छान ना, विठ्ठल बनायचं म्हटलं तरी मी त्याला म्हणत होती आशीर्वाद द्यायचा, तर त्याला म्हणजे तो खूप कन्फ्यूज होता. आणि त्यातले तर त्याची एक टोपी एक पडत होती म्हणून मग ती टोपी जाताना काढून ठेवली, फक्त मुकुटच ठेवला, कारण त्याला पण कम्फर्टेबल झालं पाहिजे. दोन तीन तास त्याला तिथे आहे शाळा आणि मग त्यावर जाताना त्याची अशी ती लटपट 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 व्हायची, त्याच्यामुळे मग ती काढून ठेवली टोपी आणि फक्त मुकुट घालून तो शाळेत गेला. अशा प्रकारे विठ्ठल आपला सजलेला आहे. आषाढी एकादशी आता आली आहे दोन दिवसातच, सगळ्याच शाळांमध्ये खूप छान वातावरण आहे. तर चला मग आपला व्हिडिओ आता इथेच एंड करूया आणि भेटूया अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.